कोल्हापूर स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकानं चैनीसाठी दुचाकी चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीचा छडा लावला. या प्रकरणी तिघांना अटक करून दहा गुन्हे उघडकीस आणत पंधरा मोटारसायकली असा एकूण आठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार अक्षय राजू शेलार वयवर्ष चोवीस राहणार इचलकरंजी, विनायक बाळू गवळी वयवर्ष बावीस राहणार शाहूनगर कागल, चंद्रदीप कुलदीप गाडेकर वयवर्ष तेवीस राहणार संत रोहिदास चौक कागल अशी त्यांची नाव आहेत. कागल एस टी डेपो परिसरात सापळा रचून तिघांना अटक करण्यात आले. स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकामार्फत मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास हा सुरू होता. पोलीस अंमलदार सागर चौगुले यांना संशयित तिघेजण कागल एस टी डेपो येथे चोरीच्या मोटारसायकल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पोलीस उपनिरीक्षक जालिंदर यांच्या पथकानं सापळा रचून जाधव व अक्षय शेलार, विनायक गवळी, चंद्रदीप गाडेकर यांना अटक केली. यावेळी त्यांच्याकडून कागल शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून चोरल्या गेलेल्या दोन मोटारसायकलींसह गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या मोटारसायकलही जप्त करण्यात आल्या. त्यानंतर तिघांची कसून चौकशी करण्यात आली. यावेळी तिघांनी शिवाजीनगर हद्दीत तीन, कागलमध्ये दोन तर गोकुळ, शिरगाव, इस्पुली, कुरुंदवाड तसंच कर्नाटक राज्यातील निपाणी, बसवेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील प्रत्येकी एक अशा एकूण दहा ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आणखी बारा मोटरसायकली जप्त केले. संशयित व वाहनांचा ताबा हा शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडे देण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह सागर चौगुले आदींच्या पथकानं कारवाई केली आहे.